साहेब, आम्ही ज्या मुद्द्यावर बसलो आता तुम्हाला पण माहिती आहे, राजकारणात काही लोक फक्त दाखवायसाठी येतात, निवेदन देतात, फोटोला छापून आणतात, निवेदन दिलं का पत्रकाराला फोन करूच तेवढं आमची बातमी लाव. पण <laughs> मी लय ध्येयवाडा माणूस आहे, तुम्हाला माहिती नाही तर सगळ्यांना माहिती. मी इथं मागे एका रस्त्यासाठी बसलो होतो, नगर पाथर्डी रस्त्यासाठी काम चालू केलं. मला ते लोकांनी सांगितलं हा काम चालू करतो नंतर चौथ्या दिवशी. त्यांनी जे चार जे सी पी आणि एक डंपर आणला. मी म्हणलं असं नाही, पूर्ण ताकदीची मशिनरी आणायची, एक किलोमीटर लेअर टाकायला लावलं आणि मग उठलो मी. म्हणजे अशी सवय आहे आपली. तर तुमच्या शब्दाबाहेर नाही कुठं मी जाणार नाही, काय विषय तुम्ही आमच्यासाठी एवढं करता. पण माझं एकच एक म्हणणं आहे साहेब, याच्यात पण काहीतरी आउटपुट निघाला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही मला सांगितलं ना व तू आता आत्ता पुरतं थांबे, आत्ता पुरतं हे आंदोलन तुम्ही थांबवा. आता त्यांची माझी ते पण चार दिवस झाले माझ्याबरोबर सावलीप्रमाणे, चार दिवसच काय, मी आमदार व्हायच्या आधीपासून ते सावलीसारखे माझ्याबरोबर आहे. त्याच्यामुळं माझी काय तुम्ही म्हणले इथून लगेच उठून जा, मीच काय इथं एक माणूस शब्द तुमचा डावलणार नाही. पण साहेब हे मुद्दा आपल्याला आहे ना सोडायचा नाही म्हणजे सोडायचा नाही. हा म्हणजे तुम्ही सांगा मला स्थगित स्थगित करू, आणि तुम्ही म्हणले नाही आता आपल्याला उद्या आहे ना, उद्या तर तिकडे लोक पंढरपूरला चाललेत ना, मी उद्या हजार एक ट्रॅक्टरची रॅली घेऊन मुंबईला म्हणलं तरी येतो मी. हा म्हणजे काय असतं साहेब, अभिनय तो कभी नाही, मग ते लय पांचटपणा होतो. चार वेळा बसले तर उठलं ते, ते म्हणजे माझे मी जेवढ्या वेळा आंदोलन केलं, उपोषण केलं ना, मी एकदा मी एकदा संजय गांधी निराधारच्या आमच्या पेन्शन लोकांची बंद केली आणि उपोषणाला बसलो होतो. मी तहसीलच्या दारातच झोपून राहिलो चार पाच दिवस आणि तसाच झोपून राहिलो. आणि ते अख्खे प्रकरण आहे ना, शे दोनशे प्रकरण मंजूर केले, चालू केले. म्हणजे अशी सवय आपली आहे. काय होतं नाही तर तुम्हाला तर आमच्यापेक्षा उकळून पिले ते पुढारी कसे असतात. म्हणजे आता आम्ही पण कधी कधी आमच्याबरोबर काही जण म्हणतात निवेदन देऊन फोटो काढून तेवढे पेपरला आणून, अरे निवेदन काय का आउटपुट निघलं पाहिजे तुम्हाला सगळ्या गोष्टी. त्यामुळे तुम्हीच आम्हाला गाईडलाईन द्या. हा विषय अभिनय तो कधी नाही, मग कसं करायचं काय करायचं आत्ता पुरतं तुम्ही म्हणले चार दिवस थांबा जरा, वारी झाली आपण बघायचं तरी बघू. तुम्ही आता म्हणले दुग्ध विकास मंत्री येणार असले तर तुमच्या याच्या माझं काय नाही, आमच्यासाठी तुम्ही सगळे काही आहे का नाही, म्हणजे कसं करायचं तसं करा. पण हे चार दिवस म्हणले वारीच्या लोकांची गैरसोय, आज तुम्ही आले तर आज फक्त आम्ही हे ट्रेलर दाखवला ट्रॅक्टरचा, उद्या तर आम्ही सगळ्या जिल्ह्यातले अख्खे कार्यालय बंद करणार होतो. आणि म्हणलं उद्याच्या उद्या का उद्याचे दिवस वारे पंढरपूरचे वारकरी आमचे नगर जिल्हा पास करून जातात, परवा दिवशी अख्खा चक्काजाम करून टाकणार होतो. आणि मग परवा दिवशी चक्काजाम केला का त्याच्या दुसऱ्या दिवशी ना तुमचं सगळ्यांचं परमिशन घेऊन ना हजार दोन हजार ट्रॅक्टरची यंत्रणा लावून या डायरेक्ट मंत्रालयाच मोर्चा काढीत काढला काढायच्या डोक्यात होतो माझ्या. पण हे असं हाय सिस्टीम. <laughs> तर मग तुम्ही आता नाही नाही पॅटर्न नाही, तर मग मला तुम्ही काय विषय नाही, तुम्ही सांगा लोक काय म्हणजे उभे चर्चा नको व्हायला मार्केटमध्ये, काय दोन दिवस बसले आणि उठलून गेले हे नको.
हा लंके पॅटर्न नाही हो.
मी तर असं पण ठरवलं होतं, म्हणजे माझ्या पुढे दोन पर्याय होतो. उद्या सोमवारी म्हणलं सकाळ सकाळी ना मग डायरेक्ट बिना अन्न पाण्याचंच बसलो असतो बसलो असतो मी. तसं काय नाही, मी लय हट्टी माणूस आहे. मी केलं नाही उपोषण उपोषण काय आमच्या तालुक्यात अण्णा हजारे आहेत ना, त्याच्यामुळे मला ती पण सवय आहे. गांधी होता येतं, भगतसिंग राजगुरू होता येतं. माझा तर डायलॉगच आहे बरेच, आणि मी हात पण जोडता येतात आणि भाया पण वर करतो <laughs> म्हणून तर जुळलंय ना ते टिकलं. तुम्ही काय तुम्ही कोणावर पण काय शर्यत लावायला काय हे काय साहेब, तुम्ही तर हे सगळं उकळून पेले आमच्यासारखे महाराष्ट्रातला. तुम्ही तुमचं काय निशाणा अचूक तसं आहे, बरोबर बाण मारताय. म्हणजे एकदा तर साहेब इतके हात हे आहेत ना, मी साहेब मला म्हणाले ते लोकसभा लढावं लागेल ना. म्हणलं साहेब मला काय जुळत नाही राव, म्हणलं मला हिंदी कळत नाही आणि इंग्रजी कळत नाही. मला म्हणलं काय नाही तू निवडून ये. मी म्हणलं मला पर विमानात बसण्यापासूनची अडचण आहेत का हो, आपण त्या लॉबीत होतो आणि मी तर अवघडच आहे. ते म्हणले काय नाही निवडून ये, एकदा जा शपथ घेऊन परत जाऊच नको म्हणले, असं पण म्हणले ते. पण नाही आता जातो, कामं पण करतो. पण तुम्हाला साहेब तुम्ही विश्वास टाकला, मी निश्चित आहे ना निष्क्रियपणा जे असतो ना तो शब्दच खोडून काढणार मतदारसंघात. मी लोकसभा निवडणुकीत लोकांना शब्द दिला, पहिलं आंदोलन करीन म्हणलं शेतकऱ्यांच्या दुधाचं आणि कांद्याचं, पण मध्ये आचारसंहितेचं अडचण होती. मी तर म्हणलं तेरा तारखेला निवडणूक झाली की चौदा तारखेला ते नाही का एखाद्याचं लग्न झालं दुसऱ्या दिवशी मांडव वारा असतो, ते एकदा वारा झाला का पंधरा तारखेला आंदोलन करू. पंधरा तारखेला नगरला आलो तर मला काही कायदेशीर लोकांनी सांगितलं तू उमेदवार आहे, तो एखादा गुन्हा झाला दाखल झाला का डिस्क्वालिफाईड करता येते. म्हणलं नको बा त्याच्या आईला एवढं कष्टाने केले. मग थांबलो मी. मग नंतर लगेच पदवीधरची लागली आणि ते एक तारखेला दोन तारखेला निवडणुकी त्याचं संपलं आणि लगेच चार तारखेला मिटिंग घेतली, पाच तारखेला सुरू केलं. म्हणजे ही सगळी माझी भूमिका तुमच्या पुढे मांडली. तुम्हीच सांगा फक्त हे हे साहेब सोडायचं नाही म्हणजे सोडायचं नाही. मी आठ दिवस थांबा, थांबायला सांगा, पंधरा दिवस वारी झाली की मला सांगा. हे अभि नाही तो कभी नाही साहेब, हे लय अवघड परिस्थिती हो. लोक कर्जबाजार झाले, आत्महत्या केल्यात लोकांनी. हे फक्त काय होतं याच्यात आहे ना, लोक फक्त स्टँड चार दिवसापुरतं आंदोलन करतात आणि पाचव्या दिवशी न्यूट्रल होतात. एकदाच पंजाब सारखंच करून टाकीतो मी.
खरं मला म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा अनुभवी आहे, तर मी वारी होस तर मला माहिती आहे सगळ्या वारी वारीच्या अडचणी आहेत, तर तुम्हीच आम्हाला सांगा काय करायचं आणि तुम्ही मला नंतर सिग्नल द्या आणि एकदा लढ म्हणा. मी खरं हटणारच नाही, हटणारच नाही. मी तर तुम्ही म्हणले ना पार मुंबई पॅक करून टाक, हजार दोन हजार ट्रॅक्टरच घेऊन येतो आणि लोक पण घेऊन येतो, फक्त जर रस्त्याने जेवण बिवणाची व्यवस्था करायला लावा कोणाला तर. म्हणजे आता माझी भूमिका मांडली बस, आता काय याच्यापेक्षा काय आता तुम्ही ठरवा दोघं. अजून वाटलंच हे नेते मंडळी, इथं राहुल दादा आहे, इकडे शिवसेनेचे शहर प्रमुख आहे, आपले डॉक्टर साहेब आहे, तिकडे आपले बाळासाहेब आहे, विक्रम भाई आहे, योगी आहे, आपला अभिषेक राव आहेत, इकडे रामेश्वर आता नवीन युवक जिल्हा अध्यक्ष झाले आहेत, कारले साहेब आहेत मागे, त्यांचा तर लय डीपमध्ये अभ्यास आहे ते आहेत. म्हणजे तुम्ही सात आठ जण जाऊन वाटलंच तर सुदाम पवार आहे, सात आठ जण जा तुम्ही बाजूला चर्चा करा, मी पण येत नाही, तुम्ही सांगायचं आता बरोबर आहे काय चुकीचं आहे, हे भूमिका बरोबर आहे. म्हणजे आपल्यासाठी काय नाही नाही मी घेताना म्हणण्यापेक्षा एवढं कोण नाही करीत भाऊ, आम्ही सगळ्यांचं बघितलं तेवढ्या पुरतं चालत्या गाडीत बसणारे लय पुढारी लय नेते, पण बंद गाडीला चालू करायचं काम जयंत पाटील साहेब करतात. आपली गाडी बंदच पडली होती ना, विधानसभेचा राजीनामा दिला, पण ती गाडी बरोबर राजीनामा दिला म्हणजे आपली गाडी स्टॉप झालती ना, तिचा खेळ झालता खेळ झालता, पण ती बरोबर असं का एकदम चालू करून दिली तर ती डायरेक्ट दिल्लीत पण बंद पडा ना. म्हणून तुम्ही चार पाच जण बाजूला जा गेस्ट हाऊसला बसा आणि तुम्ही मला सांगा फक्त काय होईन ते होईन, आहे का नाही? बरोबर, ओके का?